आज इथे मी छानपैकी असा गावरान बेत तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त गरमागरम अशी बाजरीची भाकरी मस्त पापुद्रा सुटलेली, त्याच्यानंतर भरलं वांग केलेलं आहे, रश्श्यातलं भरलं वांग आहे, त्याच्यानंतर त्याच्यासोबत ठेचा आणि मस्त फोडलेला कांदा. आहा, थंडीमध्ये जबरदस्त कॉम्बिनेशन आहे हे, जरूर करून बघा. आणि ही संपूर्ण रेसिपी किंवा ही संपूर्ण थाळी कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त थंडी पडलेली आहे, घरोघरी थंडीचे पदार्थ किंवा गरमागरम पदार्थ हे होतच असतात. तर त्यातीलच आज आपण मस्त आज गावरान बेत करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत मस्त बाजरीच्या भाकरी आणि त्याच्यासोबत करणार आहोत झणझणीत अशी भरली वांगी. तर बाजरीची थंडीमध्ये बाजरी खाणं खूप गरजेचं आहे, कारण प्रकृतीने बाजरी ही उष्ण असते आणि आपल्या शरीरासाठी थंडीमध्ये उष्णतेची गरज असते, म्हणून बाजरी आवर्जून खावी या थंडीमध्ये. तर ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत की भाकरी छान व्हावी, फुगावी, त्याच्यासाठी सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आधी आपण बाजरीची भाकरी कशी करायची ते बघून घेऊयात, त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू आणि नंतर आपण भरली वांगी करू, नंतर मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य सांगणार आहे. तर आधी बाजरीच्या भाकरीचं साहित्य बघून घेऊया. तर इथे मी साधारण तीन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरी मी मार्केटमधून विकत आणून स्वच्छ निवडून, स्वच्छ धुवून, वाळवून त्याचं असं पीठ तयार करून आणलेलं आहे. हे अगदी म्हणजे ताजं ताजं पीठ आहे दळून आणलेलं. तर हे तीन वाटे बाजरीचं पीठ आहे. त्याच्यासाठी लागणारे नंतर आपल्याला चवीनुसार मीठ, नंतर लागणार आहे कोमटसर पाणी, हे कोमट पाणी आहे. त्याच्यानंतर लागणारे वरतून लावण्यासाठी आपल्याला पाणी. तर आता सुरुवात करूयात. तर आता आपण भाकरी तयार करायला सुरुवात करूयात. तर इथे जेवढं मी पीठ घेतलं होतं त्याच्यातलं थोडंसं निम्मं पीठ इथे घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही निम, आणि थोडं थोडंच पीठ आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आधी आपण, करून घेऊयात आणि थोडं थोडं आता कोमट पाणी घालून छानपैकी हे मळून घेऊयात. हे बघा, थोडं थोडंच पाणी घालायचं. आधी सुरुवातीला असंच हाताने मळून घ्यायचं पाणी घालून. हे बघा, बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने अतिशय रुचकर लागतात ह्या बाजरीच्या भाकरी खाण्यासाठी. परातीला काहीही चिकटू द्यायचं नाहीये, अशा पद्धतीने मळून घ्यायचे. आधी थोडंसं सैलसरच भाकरीचं पीठ मळलं जातं.
तर हे बघा, हा छानपैकी आता असा गोळा मळून झालेला आहे आपला, बघू शकाल इथे तुम्ही. तर हे बघा, सुरुवातीला असंच हाताने मळून घेतलेलं आहे छानपैकी. आता ह्याच्यातून आपण छोटे छोटे पोर्शन काढून घेऊयात किंवा गोळे काढून घेऊयात. हे बघा, तुम्हाला किती छोटी मोठ हवी आहे भाकरी, मोठी हवी आहे त्या हिशोबाने असे गोळे काढून घ्यायचे. हे बघा, आणि एक गोळा घ्यायचा आणि छानपैकी असा मळून मळून घ्यायचा. तर हे बघा, अंगठ्याखालचा हा जो पोर्शन आहे की नाही, ह्यानी आता हे छानपैकी पीठ मळून मळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे त्याच्यामधलं थोडंफार जे ग्लुटेन आहे ना ते रिलीज व्हायला मदत होते. आणि जेवढं जास्ती तुम्ही पीठ छानपैकी मळाल ना तेवढी भाकरी खूप छान होते, पदर सुटतात त्याला, पापुद्रा येतो छानपैकी आणि छानपैकी पातळसर पातळसर थापली जाते. तर हे बघा, आता अशा पद्धतीने ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा अशा पद्धतीने. हे बघा, अशी छो थोडीशी हातावरच आपण थापून घेऊयात आधी मस्त. हे बघा, हे अशा पद्धतीने करून घ्यायचं. मधला पोर्शन थोडासा उंचवटा ठेवायचा म्हणजे भाकरी छान फुगते. हे बघा, हे अशा पद्धतीने करून घ्यायचं. खाली थोडंसं बाजरीचं कोरडं पीठ भुरभुरवून घ्यायचं आणि आता ह्याच्यावरती छानपैकी पातळसर आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने गोल गोल फिरवत फिरवत आपल्याला भाकरी अशा पद्धतीने छानपैकी थापून घ्यायची आहे. कडा अजिबातही जाड ठेवायच्या नाहीत, कडा पातळच ठेवायच्या आहेत. हे बघा, तुम्हाला कितपत छोटी हवी मोठी हवी आहे त्या हिशोबाने मस्तपैकी अशी थापून घ्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीने छान पातळसर इथे भाकरी छान थापून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता भाकरी आपण शेकायला तवा गरम केलेला आहे. भाकरी शेकताना तवा हा अतिशय कडकडीत गरमच असायला हवा. जर गरम नसेल तर त्याला पापुद्रा सुटत नाही भाकरीला आणि भाकरी छान फुगत नाही. तर इथे आता तवा छानपैकी गरम करून घेतलेला आहे. आता ही भाकरी आपण त्यावरती आता घालून घेऊयात. अलगद हाताने उचलायची, हे बघा, आणि दोन्ही हाताने अशी घालून घ्यायची आणि वरती या भाकरीला वरतून पाणी लावून घ्यायचं. खूपही जास्ती पाणी लावायचं नाही. हे बघा, जस्ट फक्त भाकरी छान शेकल्या जाईल इतपतच पाणी लावायचं आहे, पण स-, सर्व बाजूनी पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने जबरदस्त.
आता एक साईड आपण आधी शेकून घेऊयात आणि वरचं पाणी थोडंसं सुकायला सुरुवात झाली की मग साईड पलटी करून घेऊयात. तर हे बघा, पाणी सुकलेलं आहे. आता भाकरी छानपैकी आपण उलटवून घेऊयात आणि दोन्ही बाजूंनी छानपैकी खरपूस शेकून घेऊयात. गॅसवरती भाकरी शक्यतो शेकायची नाही, शक्यतो आपण तव्यावरच ही भाकरी शेकून घेऊयात. तर हे बघा, एक साईड छानपैकी आता शेकून झाली आहे. अलगद लगेच निघून येते भाकरी एका साईडने शेकून झाली की, ज्या साईडने आपण पाणी लावले त्या साईडने. तर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण छान शेकून घेतली आहे भाकरी. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त टम्म फुगलेली आहे भाकरी आपली. बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त, आहा क्या बात आहे. तर अशाच पद्धतीने आता सर्व भाकरी इथे मी करून घेत आहे. मस्त फुगतीये, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. तर अशा पद्धतीने आता सर्व भाकरी करून घेत आहे. तर हे बघा, इथे सर्व छान अशा भाकरी मी इथे करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेल्या आहेत भाकरी आपल्या. मस्त पापुद्रा देखील सुटलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता या भाकरी तयार करून झालेल्या आहेत, संपूर्णपणे गार केल्या आणि डब्यात काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण सांगितल्याप्रमाणे भरली वांगी तयार करून घेऊयात. तर त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे छानपैकी अशी कोवळी कोवळी मी वांगी घेतलेली आहेत, बघू शकाल इथे छोटी छोटी वांगी आहेत. भरल्या वांग्याला कधीही मोठं वांग घ्यायचं नाही, छोटंच वांग घ्यायचं, म्हणजे मसाला भरण्यासाठी सोपं पडतं. तर इथे साधारण पाव किलो मी इथे वांगी घेतलेली आहेत. त्यानंतर लागणार आहे आपल्याला साधारण आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा ते एक इंच आलं, भरपूर सारी कोथिंबीर, बेसिक मसाले लागणार आहेत हळद, तिखट, हिंग, मोहरी, जिरे आणि आपल्याला लागणार आहे गोडा मसाला आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि पाऊण वाटी इथे शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा किंवा भाजलेल्या दाण्याचा कूट लागणार आहे. तर आता सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आधी इथे एक खलबत्ता घेतलाय, त्यामध्ये आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा ते एक इंच आलं आणि यामध्येच घालतीये भरपूर सारी कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये घालतीये थोडंसं मीठ वरतून, म्हणजे वाटताना ते सोपं पडतं. तर आता हे आपण छानपैकी सुरुवातीला हे वाटून घेऊयात किंवा ठेचून घेऊयात. तर हे बघा, हे छानपैकी असं ठेचून घेतलेलं आहे. आता या ठेचलेल्या मसाल्यामध्येच आपल्याला घालायचं आहे पाऊण वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. त्याच्यानंतर यामध्येच आता घालतीये मी बेसिक मसाले, साधारण अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा गोडा मसाला, यामध्येच थोडासा घालतीये मी हिंग आणि हे सुद्धा छानपैकी ह्या मसाल्यासोबत आपण कुटून घेऊयात किंवा ठेचून घेऊयात छानपैकी. असं केल्याने मसाला छानपैकी एकजीव होतो. आणि यामध्येच घालतीये मी थोडंसं आता चवीनुसार मीठ. आधी थोडंसं घातलेलं आहे, आता वरतून थोडंसं चवीनुसार घालतीये. तर हे छानपैकी ठेचून आपण हा मसाला एकजीव करून घेऊयात. तर आता हे बघा, ही छानपैकी कोवळी वांगी घेतलेली आहे आणि हे बघा, आणि हे वरचा पोर्शन काढून घेतेय जो की काट्यांचा आहे, थोडासा थोडा काढून घेतेय. आणि हे असंच ठेवायचं कारण ह्याच्यामध्ये भरपूर सारे प्रोटीन्स असतात, त्याच्यामुळे हे असंच ठेवायचं. आणि हे वांग असं मधून चिरून घ्यायचं. हे बघा, चार स्लिट अशा करून घ्यायच्या. हे बघा, दोन स्लिट मारून घ्यायचं आणि मध्ये चेक करायचं आधी वांग कसं आहे, खराब असेल तर वांग घ्यायचं नाही, किडकं असेल तर. आता ह्या वांग्यामध्ये ना हा जो मसाला तयार करून घेतलेला आहे हा मसाला छानपैकी असा दाबून दाबून भरून घ्यायचा. तर हे बघा, हे अशा पद्धतीने हे वांग हे बघा असं भरून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने सर्व वांगे भरून घेत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे सर्व वांगी मी छानपैकी भरून घेतलेली आहेत आणि ह्याच्यातला एवढा मसाला आता उरलेला आहे. तर गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवतीये, त्यामध्ये घेतेय तेल, थोडंसं जास्ती लागतं भरल्या वांग्याला. दोन टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊन देऊयात आधी आपण. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडल्याशिवाय त्याची फोडणी खमंग बसत नाही, म्हणून मोहरी छान तडतडलीच पाहिजे. हे बघा, छान मोहरी आता तडतडायला सुरुवात झाली की त्या त्यामध्येच अर्धा चमचा मी जिरे घालतीये, पाव चमचा हिंग. गॅस आता मध्यम आचेवर केलेला आहे. तर त्यामध्ये आता ही सगळी वांगी सोडून घेऊयात आपण. जबरदस्त ही वांगी घालून घेतली की आता यावरती झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर आता झाकण ठेवून साधारण चार ते पाच मिनिटं हे वांगे छान मी शिजवून घेतेय. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा हलकासा वांग्याचा रंग सुद्धा आता बदलायला सुरुवात झालेली आहे. या साईडने पण छान पलटवून घेऊयात. आणि आता यामध्ये हा जो आपण मसाला उरलेला आहे ना ह्याचा, हा मसाला देखील ह्याच्यामध्ये घालून घेऊयात.
आणि छानपैकी हा मसा हा मसाला सुद्धा ह्याच्यासोबत आपण परतून घेऊयात वांग्यासोबत. हे बघा, मस्त अतिशय सुंदर सुगंध येतोय. झाकण ठेवूयात आणि परत साधारण पाच मिनिटं छानपैकी शिजवून घेऊयात. तर आता दुसरी साईड पण छानपैकी पाच मिनिटं छानपैकी मी शिजवून घेतली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतीये भाजी आपली. बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त कलर आलेला आहे आणि सुवासही छान येतोय. हा मसाला सुद्धा छानपैकी परतून झालाय, बघू शकाल इथे तुम्ही. आता ज्या खलबत्त्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना, त्या खलबत्त्यातच मी पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी यामध्ये घालून घेऊया, म्हणजे काही चिकटलेलं सुद्धा खलबत्त्याला वाया जात नाही. तर तुम्हाला कितपत रस्सा हवाय त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी ह्या रश्श्यासोबत आपण ही वांगी छानपैकी अजून पाच ते सात मिनिटं शिजवून घेऊयात. हे बघा, छानपैकी हे वांगे मी या रश्श्यासोबत छानपैकी झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं शिजवून घेतलेले आहेत. मस्त शिजलेले आहेत वांगे आपले, बघू शकाल इथे तुम्ही. आता आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे. आता गॅस मी बंद करते आणि ही भाजी आता आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने ही भाजी छानपैकी मी सर्व करून घेतलेली आहे. मस्त गरमागरम हे बघा बाजरीची भाकरी, मस्त या भाकरीला सुद्धा छानपैकी पापुद्रा सुटलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त ही भाकरी, त्याच्यासोबत भरलं वांग्याची भाजी, त्याच्यानंतर मस्त असा फोडलेला कांदा घेतलेला आहे मी, बघू शकाल इथे तुम्ही, आणि त्याच्यासोबत ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. ह्याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, आवर्जून जाऊन बघा. तर हे मस्त असं तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी हा बेत करू शकता, अतिशय सुंदर होतो, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.